हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog येतात माझ्या या टायमाला. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट जरूर करा. कोण कोण माझा पहिले वेळेस व्हिडिओ पाहत आहे तरी बघा, काही माझ्याकडून बोलण्याची मिस्टेक होत असेल तर माफी असावी. तुम्ही कमेंट जरूर करू सांगा, आणखीन मी काही व्हिडिओमध्ये सुधारणा करू शकते. प्लीज कमेंट करा, मला समजून जाईल. आणखीन तुमचा खूप छान असा प्रतिसाद भेटत आहे, खूप जण मला खूप छान असा सपोर्ट देत आहेत. असंच पूर्ण माझे ब्लॉग बघत जावा न स्किप करता, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा पहिली वेळेस जर आला असाल तर. आणखीन आपले डेली ब्लॉग येत असतात, पुन्हा भीमगीत असतात. चालेल, खूप छान अशी रेसिपी मी शेअर करते. जसं मला वेळ मिळेल मी तसं ब्लॉग बनवते, कारण आपलं डेली ब्लॉग चॅनल आहे. ओके, चॅनलचं नाव तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. बघा आता मी जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते पण तेलामध्ये भाजून घेत आहे. आणि जोपर्यंत आपण अशा भाज्या बनवतो ना, खूप छान होतात अशा भाज्या. जसं की आपण कार्यक्रमामध्ये, लग्नामध्ये किंवा असं फंक्शनमध्ये बनवतो, छोट्या मोठ्या कार्यक्रमात अशी वांग्याची भाजी बनवत आहे मी. खूप छान होते अशी चपाती आणि किंवा पुरीसोबत पण खूप मस्त अशी लागते. पण वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडतेच बरं. स भा वांग्याचं भरीत तर खूप जणांना आवडते. कोणाकोणाला आवडते कमेंट करून जरूर सांगा. एक वेळेस मी पण असं वांग्याचं भरीत वगैरे शेअर करेन. आईकडं मग आता मोठे वांगे मी काढले होते बरं, आईकडे देऊन आले, का कारण इथं कोणी खातच नाही वांग्याचं भरीत. मला खूप आवडते बरं, इथं कोणी खात नसल्यामुळे नाही बनवले. मस्त अशी लसणाची पात, हिरवी मिरची आणि वांगं अप्रतिम लागतं चुलीमध्ये भाजून बरं. बरं जाऊ द्या, आपली ती रेसिपी येईल लवकरच. बघा आता मी घेतला आहे मिरची टाकून, काळा मसाला आहे हा कूट टाकलं, मस्त अशी वांग्याची भाजी तयार.
शेंगदाणे पावडर स्किप झालेला आहे व्हिडिओ थोडाफार, मग नंतर हे रस्सा थोडा बनवला होता भातासोबत लागतो म्हणून.
तर आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर मेथी बनवलेली आहे मी, लसुणी मेथी. कोणाकोणाला आवडते लसुणी मेथी कमेंट करून जरूर सांगा. मस्त अशी खु खुडून कट करून घेतलेली आहे. मग टाकलं थोडंसं फोडणीमध्ये लसूण क्रश करून आणि शेंगदाणे पावडर वगैरे बनवून ठेवलेलं होतं. मस्त असा तडका दिलेला आहे, फक्त लसूण घातला आहे बरं तडक्याला, तेल आणि लसूण मस्त असं फ्राय करून घ्यायचं. जो आणि कसं कधी कधी कडू लागते, त्यासाठी काय करायचं, आधी मग तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची मेथीची भाजी, कडू लागत नाही शक्यतो. खूप छान होते अशी ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी एकदम छान लागते. आणि सॉरी, मी हळद टाकले बरं, हळद टाकत नसतात, मला आवडते हळद टाकते टाकायला, म्हणून मी थोडीशी टाकतेच हिरव्या भाज्यामध्ये पण. लाल तिखट, हळद आणि मिरचू, मस्त अशी लसुणी मेथी. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून जरूर सांगा. मी एक डायलॉग दहा वेळेस तर बोलत असेल असं मला वाटते, जरी मिस्टेक होत असली तर प्लीज कमेंट करून जरूर सांगा. चालेल. आणखीन कोणाकोणाला ही भाजी आवडते तीही कमेंट करून सांगा. दिली आहे आता मस्त तडका वगैरे, पाणी पूर्ण सुकून जाईल तोपर्यंत घ्यायचं असेल शिजवून. नंतर टाकला आहे शेंगदाण्याचं पावडर, लगे नाही सॉरी शेंगदाण्याचं कूट, ओके दाण्याचं कूट. आणखीन मस्त अशी मिक्स करून घेतली, प्लेट ठुलं, एकदम काढून दिला. झाली आहे आपली लसुणी मेथी.
खूप छान होते. आणि हां, माझ्याकडे ताजे मटार होते काढलेले, ती पण मी शॅलो फ्राय करून घेतलेली आहे. थोडंसं तेल थोडं एक थोडंसं तेल टाकून मस्त फ्राय करून घेतले आहे, ती पण ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. छान होते. बघा आजचा मेनू लसुणी मेथी, वांग्याची भाजी, भात आणि चपाती. कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.